आज आपण वसंत पंचमी विषयीची माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ज्याप्रमाणे आपल्या शास्त्रामध्ये चतुर्थी असेल, अष्टमी असेल, बारस असेल, एकादश असेल, दशमी असेल, नवमी असेल, ज्या तिथींना वेगवेगळ्या प्रकारे महत्त्व आहे, त्याचप्रमाणे पंचमीची तिथी देखील खूप जास्त महत्त्वाची आहे. म्हणूनच आपण ऋषीपंचमी असेल, वसंत पंचमी असेल, रंगपंचमी असेल, नागपंचमी असेल, ह्या पंचमीच्या दिवशी वेगवेगळे सण हे उत्साहाने सेलिब्रेट करत असतो. आज याच पंचमीची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि वसंत पंचमी इतकी महत्त्वाची का आहे ते देखील डिस्कस करणार आहोत. माघ महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या पंचमीला वसंत पंचमी असे म्हटले जाते आणि याच दिवसापासून वसंत ऋतूला प्रारंभ होतो. त्याचप्रमाणे वसंत पंचमीला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी या नावाने देखील ओळखले जाते. आजच्या दिवसाचं सगळ्यात महत्त्वाचं जे काही योगदान आहे ते म्हणजे ब्रह्मदेवाच्या मुखातनं माता सरस्वती प्रकटली तो हा दिवस, म्हणूनच या पंचमीला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी या नावाने देखील ओळख. सरस्वतीची सेवा केल्याने आपल्याला काय काय फळ मिळणार आहे हे पाहणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी कुठल्या गोष्टींना आपण प्रारंभ केला तर त्यापासून आपल्याला काय फायदा होणार आहे हे देखील पाहणार आहोत. आजच्या दिवसापासून आपण प्रथम अन्नप्राशन, ज्याला आपण उष्टावन असे म्हणतो, हे लहान मुलांचे करायचे आहे किंवा केले तर ते शुभ मानले जाते. म्हणजेच काय, जर तुमच्या घरामध्ये एखादं लहान मूल असेल आणि त्याला जर का पहिल्यांदा अन्न प्राशन करायचं आहे तर त्यासाठी हा शुभ मुहूर्त आहे. त्याचप्रमाणे वाणी, ऐश्वर्य, बुद्धी, ज्ञान याची जी काही बीजमंत्र आहे त्याचा जप करायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या शैक्षणिक कारकिर्दीत त्याचा फायदा होणार आहे. ज्याप्रमाणे विनायक चतुर्थीला आपण गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करतो, त्याचप्रमाणे वसंत पंचमीला देखील सरस्वती मातेची मनोभावे सेवा करायची आहे. कारण बुद्धी आणि ज्ञानाची देवता म्हणून सरस्वती माती माता ही वंदनीय आहे. आणि याच दिवशी जसे आपण दसऱ्याच्या दिवशी पाटीपूजन करतो किंवा सरस्वती पूजन करतो ते देखील करायचे आहे. तुमच्या मुलांची ला पुस्तके असतील, वह्या असतील, पाटी असेल, जे काही शाळेचे महत्त्वाचे का ऐवज असेल ते आपण ह्या दिवशी पूजणार आहोत. यामुळे आपल्या मुलांची शैक्षणिक जी प्रगती आहे ती चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना तुम्ही नक्की मदत करा, त्याचा त्या विद्यार्थ्यांना फायदा होणार तर आहेच आहे, परंतु त्याचे फळ तुम्हाला देखील मिळणार आहे. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.